जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
खासदार लोखंडे साहेब हे मागील दहा वर्षामध्ये जे वि विविध विकास कामं केले आहे ते स्वभावाने शांत स्वभावाचे जरी असले, विकास कामांच्या बाबतीत ते तेवढे कडक शिस्तीचे देखील आहे. खासदार लोखंडे साहेब यांनी नक्कीच कोटींच्या वरती कामे शहरासाठी दिलेले आहेत. आता ते म्हाळुंगी नदी पूलसाठी जो धार्मिक स्थळांना जोडणारा मुख्य पूल आहे, शालेय शिक्षण घेणारे मुलं विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी तो महत्त्वाचा पूल होता. अति तातडीने खासदार लोखंडे साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांकडे तो प्रस्ताव सादर केला होता. त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी रात्रीचे तीन वाजता ती निधी उपलब्ध करून दिला. म्हणजे खासदार लोखंडे साहेबांनी त्याचा पाठपुरावा पाठपुरावा अति तातडीने करून लगेचच आठ दिवसात तो निधी पुलासाठी वर्ग करण्यात आला. आणि खासदार साहेबांनी त्या त्यासोबतच म्हाळुंगी नि म्हाळुंगी पुलासाठी साडेचार कोटी रुपये, योग भवन गणेशनगर ऐंशी लाख रुपये, शहरातील बास बाजारतळ या स शहरातील दोन बाजारतळ येथे कोल्ड स्टोरेज पंच्याहत्तर लाख रुपये, शहर हद्दीत बारा हायमॅक्स सहासष्ट लाख रुपये, शहर हद्दीतील विविध शाळेत डिजिटल क्लासरूम करण्यासाठी विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळण्यासाठी ते साठ लाख रुपये, संगमनेरमधील शाळेंना खेळाचे साहित्य, सोलर पॅक यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपये, नवीन नगर रोड मेहरमाळा इथापे शाळेपासून ते मेहरमाळा एल ई डी हायमॅक्स अडीच लाख रुपये, सिद्धार्थ स्कूलसाठी संगणक संच पन्नास लाख रुपये, असे विविध त्यांनी पन्नास हजार रुपये.
पन्नास लाख नाही, पन्नास हजार आहे. परत बोला तिथं सिद्धार्थ.
सिद्धार्थ स्कूल सिद्धार्थ स्कूलसाठी संगणक संच पन्नास हजार रुपये इथे असे विविध कोटीच्या घरामध्ये साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला आहे.
संगमनेर शहरातून जो स्टेटस हॉटेल ते राईतवाडी फाटा हा जो मोठा रस्ता या ठिकाणी संगमनेर शहरात तयार झालेला आहे, त्या रस्त्यामुळे शहराचं सौंदर्य वाढलेलं आहे. असा रस्ता हा तयार करण्यासाठी, याला निधी उपलब्ध होण्यासाठी खासदार साहेबांनी मार्गनिधी म्हणून एक केंद्र सरकारचा निधी असतो, नितीन गडकरींच्या माध्यमातून त्या निधीसाठी वेळोवेळी पाठपुरावा करून या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे आता भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी संगमनेर शहरात एक अश्वारूढ भव्य असा पुतळा उभारण्याचा प्रस्ताव साहेबांनी मुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांकडे मांडलेला आहे. सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचाही या कामात मोठा पाठपुरावा आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांचाही या ठिकाणी एक भव्य पूर्णाकृती पुतळा व्हावा असाही एक प्रस्ताव संगमनेर शहरातून आम्ही खासदार साहेब व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या गोष्टींचा पाठपुरावा करीत आहोत. यानंतर पुढच्या टर्ममध्ये साहेबांचं संगमनेर स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीत संगमनेर शहराचा समावेश व्हावा. संगमनेर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक गोष्टींना उजाळा होण्यासाठी पर्यटन क्षेत्रात साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरावा होणार आहे. असे अनेक उपक्रम या ठिकाणी पंतप्रधान देशाचे विश्वगौरव नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संगमनेरात करण्याचा खासदार लोखंडे साहेबांच्या व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठपुराव्यातून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आमचा स करण्याचा खा मानस आहे.
अनेक नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी पन्नास पंचावन्न वर्ष अतिशय जिव्हाळ्याचा असा संगमनेर तालुक्याचा जो प्रकल्प होता निळवंडे प्रकल्प, अनेक पन पन्नास पंचावन्न वर्ष त्याच्यावरती राजकारण केलं. मात्र खासदार सदाशिव लोखंडे यांनी त्या राजकारणाला पूर्णविराम देण्याचं काम केलं आणि पुण्याचं असं काम करून संगमनेर तालुक्यातील दुष्काळ भागामध्ये आदिवासी वंचित दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाणी देण्याचं असं पुण्याचं असं काम केलेलं आहे. नक्कीच त्या कामाची पावती म्हणून खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना मतपेटीतून त्यांना भरभरून मत संगमनेर तालुक्यातून आम्ही देऊ. मोठं लीड साडेसहा तालुक्यातून सर्वात जास्त लीड आम्ही संगमनेर तालुक्यातून देण्याची शपथ घेतो, वचन देतो.
पुन्हा एकदा विजयाच्या.
साहेबांना सर्वात मो जास्त मोठं लीड आम्ही खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना देण्याची आण घेतलेली आहे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.